सोलापूर विकास मंचच्या कोअर आणि वर्किंग कमिटी सदस्यांनी चिंचोळी एमआयडीसीमधील प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेडच्या प्रकल्पास भेट दिली. जागतिक पातळीवर कॅमशाफ्ट निर्मितीमध्ये सोलापूरचे नाव जगात नोंदवले आहे. या कंपनीची भेट सर्वांसाठी अत्यंत शैक्षणिक आणि प्रेरणादायी ठरली आहे. या औद्योगिक दौऱ्यादरम्यान सर्व सदस्यांनी वेळेचे व्यवस्थापन, स्वच्छता, मानव संसाधन आणि व्यवस्थापन यांसारख्या महत्त्वाच्या बाबी शिकल्या. या दौऱ्याची सुरुवात प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष यतीन शहा यांनी सोलापूर विकास मंचच्या सर्व सदस्यांचे स्वागत करून केली. त्यांनी कारखान्याची संपूर्ण माहिती दिली आणि प्रकल्पाची सखोल माहिती दिली. या दौऱ्याच्या शेवटी यतीन शहा यांनी स्वतः उपस्थित सदस्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आणि कंपनीच्या भविष्यातील योजना आणि दृष्टिकोन याबद्दल विचार व्यक्त केले. या दौऱ्यादरम्यान कंपनीचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे यांनी कंपनीची सविस्तर माहिती दिली, तर सहाय्यक जनसंपर्क अधिकारी संदीप पिस्के यांनी दौऱ्याचे समन्वयन केले. प्रिसिजन सारखी शिस्त आणि वक्तशीरपणा प्रत्येक सोलापूरकरांनी अंगीकारावा असे गौरवोद्गार सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी व्यक्त केला. या अभ्यास दौऱ्यास सोलापूर विकास मंच कोअर आणि वर्किंग कमिटी सदस्य विजय कुंदन जाधव, केतन शहा, योगीन गुर्जर, नितीन अणवेकर, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, डॉक्टर जगदीश पाटील, रमेश वायचळ, देविदास चेळेकर, प्रशांत भोसले, जयश्री तासगावकर, अर्जुन रामगीर, श्रीकांत बनसोडे, इक्बाल हुंडेकरी, संजय खंडेलवाल, श्रीकांत अंजुटगी, आरती अरगडे, माऊली झांबरे, अरविंद रंगा, रमेश माळवे, राजेश नाईक, सारंग तारे, गणेश शिलेदार, विजयराज बाहेती, अंकित धरमसी आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.